ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी तास चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय गर्मी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी हॉस्पिटल सायदा बेबी सेंटर उपलब्ध सुविधा वंधत्व निवारण टेस्ट्युब बेबी सेंटर वंधत्वासाठी दुर्बीण तपासणी त्यामध्ये गर्भ पिशवी मधील पडदा काढणं बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन पिशवीची गाठ काढणं अंडाशयाची गाठ काढणं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे ऑपरेशन पोट उघडून ऑपरेशन ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया तसेच प्रसुती गृह सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टिंग सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी जामखेड शहरामधनं जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे सीमांकन तीस मीटरचं राहणार आहे तर पंचवीस मार्च रोजी संयुक्त मोजणी एकाच दिवशी होऊन त्याच दिवशी अतिक्रमण निघाल्यानंतर रस्त्याच्या कामाला वेग ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई तातडीनं मिळावी यासाठी ठेकेदाराला गणेश माळी यांनी निर्देश दिले आहेत आजच्या या आढावा बैठकीमुळे राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती मिळणार आहे जामखेड शहरामध्ये जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेणारी दुसरी बैठक बुधवारी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे बैठकीला राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता विलास शेवाळे नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअभियंता विजय लांगोरे तसेच पोलीस निरीक्षक महेश पाटील राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता लोभाजी गटमळ ठेकेदाराचे प्रतिनिधी विठ्ठल गांगुली तसेच भाजप नेते प्राध्यापक मधुकर राळेभात काँग्रेसचे नेते राहुल उगले पांडुरंग माने पवनराजे राळेभात सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी तसेच व्यापारी धनंजय ढाळे आणि जामखेड शहरामधील सुज्ञ नागरिक या ठिकाणी हजर होते राष्ट्रीय महामार्गाचे फक्त तेरा किलोमीटरचं काम मागील तीन वर्षांपासून मंद गतीने सुरू आहे ठेकेदार काम करताना कोणतेही निकष पाळत नाहीये त्यामुळे नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतो तसेच निष्काळजीपणामुळे दोनशेपेक्षा जास्त प्रवासी अपघातामुळे गंभीर जखमी झालेत तर मृत्यूमुखी पडण्याचं प्रमाण देखील वाढत चाललंय त्यामुळे नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला होता या पार्श्वभूमीवर तहसीलदार गणेश माळे यांनी दहा मार्च रोजी राष्ट्रीय महामार्गाची बैठक घेतली यामध्ये ठेकेदारानं कामाची गती वाढवणं आणि अपघातामध्ये मृत्यूमुखी झालेल्या मैतांच्या नातेवाईकांना विमा रक्कम मिळवून देणं असे विषय होऊनही ठेकेदारानं त्याकडे दुर्लक्ष केलं त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये तहसीलदार गणेश माळी यांनी ठेकेदाराची चांगलीच खरडपट्टी काढली आहे राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती मिळावी आणि नगर परिषदेच्या वतीनं पाणीपुरवठा पाईपलाईन तसेच ड्रेनेजचे काम तातडीनं व्हावं यासाठी अडथळा ठरणारी अतिक्रमणं तातडीनं काढावी यासाठी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी भूमी अभिलेख उप अभियंता आणि टीम आणि नगर परिषद अधिकारी आणि त्यांची टीम आणि संरक्षणासाठी पोलीस पथक या सर्वांची संयुक्त कारवाई पंचवीस मार्च रोजी प्रत्यक्ष सुरू होणार आहे त्या दिवशी चोवीस मीटरची आणि तीस मीटर रुंदीकरणाच्या खुणा आखून देऊन नगर परिषदेनं जागेवरती अतिक्रमणधारकांना तीन दिवसांची नोटीस देऊन अतिक्रमण पाडले जाईल यामध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव करण्यात येणार नाही असं सांगितलंय राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीसचा जो भाग आहे आपल्या जामखेड शहर ते सौतडा हा आपल्या शहरामधून जातोय त्या अनुषंगाने मागे दहा तारखेला बैठक झाली त्यामध्ये पूर्ण आतापर्यंतच्या कामांची माहिती घेतली होती तर संत गतीनं काम सुरू होतं पण ते सेफ्टी जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्यांचं ते पालन केलेलं नव्हतं तर संबंधित ठेकेदार आणि त्या ठेकेदारावरती जी नियंत्रण सुपरवायझरी अथॉरिटी राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून नेमलेली होती त्यांच्या त्यांना सूचना दिल्या होत्या संयुक्तरित्या त्यांनी जे काही ते निर्देश पालन करायचे होते ते पण त्यांनी सुचवून दिलेले होते त्याचं आज अखेर त्यांनी पालन केलेलं नाही मात्र ते कार्यवाहीमध्ये आहे तर आपल्याला आजच्या बैठकीमध्ये त्यांनी ह्या सूचना आहेत त्यांचं रविवारपर्यंत पालन करून जे पुढं कोणतेही अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत आपण आजच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत ते येत्या रविवार म्हणजे तेवीस तारखेपर्यंत त्याचं अनुपालन करून आपल्याला सादर करणार आहे आज अखेर मागच्या बैठकीपासून आज अखेर जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये बीड कॉर्नर ते समर्थ हॉस्पिटल हे साडेतीनशे मीटरमध्ये त्यांनी एक बाजू जी आहे त्याचं काम सुरू केलेलं के आहे त्याचे दोन लेअरचं काम झालेलं आहे बीड कॉर्नर ते खरडा चौक इथं सेंट्रल लाईन मार्किंगचं काम दीडशे मीटरचं केलेलं आहे परत विंचरणा नदी पुलाची एक बाजू आहे तर ती बाजू आता वाहतुकीसाठी सुरू केलेली आहे त्याचं फायनल फिनिशिंग टच ते देत आहेत तर ती पण एक वाहतुकीसाठी आपली सुविधा झालेली आहे हाप्तेवाडी येथील देवी मंदिर शिफ्टिंग केलेलं आहे तर डायरेक्ट मधील देवी मंदिर ते घाट पायता तर इथपर्यंत रस्ता त्यांना क्लिअर कामासाठी उपलब्ध झाला आहे त्याच्यामध्ये खडीकरण जी, जी जी एस बी वर्क आहे तर त्याचं लेअर पण त्याचं काम सुरू झालेलं आहे घाट कटिंगसाठी बाराशे मीटरचा त्यांचा पॅच आहे तर तो घाट कटिंगसाठी दोन मशीन त्यांच्या कंटिन्यू तास सुरू झालेल्या आहेत त्याचं पण ते काम सुरू आहे सेफ्टीच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या रविवारपर्यंत अनुपालन करतील जे शहरामधले ह्या रस्त्यासाठी जी काही शासकीय जागा आहे त्याचं सीमांकन आणि इमारत रेषा सोडून ज्यांनी बांधकाम करणं अपेक्षित आहे या इमारत रेषांचं मार्किंग हे कामकाज आपलं पंचवीस तारखेपासून सुरू होणार आहे तर ते कामकाज संयुक्तरित्या नगरपरिषद जामखेड पोलीस विभाग सार्वजनिक बांधकाम राष्ट्रीय महामार्ग आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्या वतीनं केलं जाणार आहे तर ते मार्किंगचं काम झाल्यानंतर तात्काळ असे अतिक्रमणं निष्कासित करण्याचं आणि जे काही राष्ट्रीय महामार्गाचं काम आहे ते पूर्ण करण्याचं आणि नगर परिषदचं पण जे काही काम आणलेलं आहे पाईपलाईन आणि त्यांची भूमिगत गटारं ही दोन्ही कामं त्यामुळं मार्गी लागणार आहे साहेब आता तुम्ही बोलताना म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचं काम संत गतीने चालू आहे त्यात अनेक अपघात झाले आहे तर तुम्ही तहसीलदार दंडाधिकारी म्हणून काय कारवाई करणार त्याच्यामध्ये मला निवेदनं प्राप्त झालेलं आहे तर त्या निवेदनाच्या अनुषंगाने सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामध्ये स्वतः अपर पोलीस अधीक्षक उग्रेल यांनी भेट दिलेली मो आहे मोकास्थळी आणि ती पुढची कारवाई सुरू आहे तहसीलदार महोदय यांच्या दालनामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली होती यापूर्वी देखील मागील आठवड्यामध्ये साहेबांनी ही मिटिंग कॉल केली होती या अनुषंगाने आज महसूल विभाग नगर परिषद प्रशासन आणि भूमी अभिलेख यांना साहेबांनी निर्देश दिलेले आहेत सोबतच राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला देखील योग्यते असे निर्देश साहेबांनी आज दिलेले आहेत साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यामध्ये या संदर्भात सर्वजण सर्व विभाग त्यांच्या त्यांच्या अखत्यारीत असलेल्या विषयांना अनुसरून पुढील कारवाई करणार आहे त्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण किंवा विनापरवानग्या विकास झालेला आहे किंवा डेव्हलपमेंट झालेले आहेत त्या ठिकाणी आपण सर्व नॅशनल हायवेच्या आजूबाजूचे सर्व अतिक्रमणं हे निष्कासित करण्यासंदर्भात आजच्या मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील काही दिवसांमध्ये या संदर्भात साखल्याने विचार करून कारवाई केली जाणार साहेब कसं बघितलं तर गोरगरीब जनतेवर अन्याय होतो आणि श्रीमंताचे अतिक्रमण तसंच कुठेतरी श्रीमंत अशा संदर्भात कसल्याही पद्धतीचं नियोजन प्रशासनाच्या वतीने अद्याप केलेलं नव्हतं परंतु आता रितसर मोजणी करून या संदर्भात ऍक्शन घेतली जाणार आहे या अनुषंगाने मोजणी करून नॅशनल हायवेची मोजणी आणि त्यानंतर नगर परिषदेसाठी बैरी गटार योजना आणि पुरवठा योजना हो ज्या शहराच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई केली जाणार अशोक वीर सी चोवीस तास जामखेड